नमस्कार, चला आज आपण आपल्या शिवराजसाठी काजळ पाडणार आहे. तर घरचं काजळ हे चांगलं असतं, चांगलं डोळ्यांना राहतं पण. आणि तर घरच्या काजळाने डोळ्यामध्ये पाणी येत नाही आणि डोळे चांगले स्वच्छ राहतात. तर आता मी बोलवले काजळला पाडण्यासाठी माझ्या मोठ्या जाऊबाईंना, तर त्या आल्या त्यांचा नातू घेऊन. तर आता आम्ही पहिल्यांदा तीन तांबे मांडलेत आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती एक परात ठेवायची आहे. आधी दिवा पाषाणाचा म्हणजे दगडाचा दिवा घेतलाय, तो गोडे तेलाने पूर्ण भरला आणि त्यावरती आम्ही समजा कापूस घेतला, त्या कापसावरती शापा वावडंग्या टाकल्या आणि त्याची वात बनवली चांगली आणि ती वात आम्ही त्या तेलामध्ये भिजवली आणि आता ती लावली. तीन तांबे खाली मांडले, त्याच्यावरती परात आणि त्या परातीवरती चूल सारवतो ना आपण, तो पोचारा म्हणतात, तर तो घेतलाय.
तर चला आपला दिवा भिजलेला आहे आणि आता आपलं काजळ तयार झालंय, तर आपण बघू. तर आता हे पाणी आपण ओतून घेऊ यातून सगळं. खरं तर याला पितळाचं ताट लागतं किंवा परात लागते, पण आपल्याकडं नव्हतं म्हणून. पाणी पाणी सांग थांब थांब.
कसं काय ते?
तर हे पा असं पूर्ण एकच डोंगर आला ना, म्हणजे आता एखादी महिला जर प्रेग्नेंट असेल ना, म्हणजे आमची जुनी समजूत आहे, तर तिचं नाव घ्यायचं आणि दिवा लावायचा. तर आमच्या एका जावेची सून आहे, तर तिचं नाव घेऊन, पूनमचं नाव घेऊन आम्ही हे काजळ पाडलेलं आहे. तर दाखव त्यांना. तर हे बघा, हे असं आलंय, म्हणजे हा डोंगर नाही थोडक्यात म्हणजे मुलगी असा आमचा समज आहे. मग आता झाल्यानंतर तिची डिलिव्हरी झाल्यानंतर आम्ही सांगू, पण आमचं समज थोडक्यात पूर्वीपासून तर बहुतेक आम्हाला असं वाटतं की तिला मुलगी होईल. तर हे पाहे असा, आणि पूर्ण एकच डोंगर झाला ना तर मुलगा होतो, अशी जुनी समजूत आहे. मग चला आपण झाल्यानंतर तर पाहणारच आहोत.
दोन्ही साईडला दिसत आहे.
तर आता हे ना सगळं असं खाली काढून घ्यायचं. तर भरपूर काजळ होणार आहे बघा आता, हे लय काजळ पडलंय. बोट ठेवलं
तर हे बघा आपलं काजळ तयार झालंय. आता त्यामध्ये एरंडेल तेल टाकायचं थोडंसं आणि तेल टाकल्यानंतर याला भीमसेनी कापूर लावायचा, त्याचा धूर द्यायचा, मग कापराने अगदी छान. तर हे पहा आपण ना थोडंसं त्यात नॉर्मली आपलं एरंडेल तेल टाकणार आहे, उगाच थोडंसं आहे हे बघा. आणि यानंतर यामध्ये टाकायचं आपल्याला खोबरेल तेल. जसं बसल ना तसं टाकणार आहे, थोडंसं टाकणार आहे. आता ते कालवणार मी आणि जसं त्यात मिक्स होईल तसं तसं टाकता येईल. तर हे बघा आपली किती पावडर झाली होती आणि त्याचं हे एवढं झालेलं आहे आणि त्यात भरपूर तेल बसलं बरं का, खोबरेल तेल टाकलं होतं आपण. हे चांगलं असं गोठून गोठून घ्यायचं मस्त. आणि आता याला आपण कापराची दुरी देणार आहोत. छान काजळ तयार झाले. हे घरचं काजळ, हे काजळ लावलं ना मुलांच्या डोळ्यांना पण पाणी येत नाही आणि चांगलं राहतं आणि लवकर निघत पण नाही आहे. तर हे पहा एवढं काजळ तयार झालं आपलं. आता ते लईच काळं म्हणजे आता हे बघा डबीच काळी झाली आणि हे बघा हात मी आणि पुसले तरी निघत नाही आहेत. म्हणजे हे घरचं काजळ ते घरचंच बघा खूप चांगलं असतं. आता मी याला दोरी देते. तर हे पहा आपण आता हा भीमसेनी कापूर घेतलाय, आता तो आपण लावणार आहे. आणि ही डबी आहे ना लाईट, तर आता ही डबी आपण ह्याच्यावरती याचा दोर घेणार आहोत त्याला. हा कापराचा वास केला ना यामध्ये छान वास पण येतो आणि डोळ्यांसाठी खूप चांगलं असतं. तर हे आपलं काजळ तयार झालं.